राज्यात पावसाचा जोर वाढला आहे. हवामान विभागानं पुढील काही तासात कोकणात, मध्य महाराष्ट्र, विदर्भासह पुणे, मुंबई, पालघर, सातारा जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. कोकणातील रायगड, Ratnagiri, sindhudurg जिल्ह्यात हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट तर इतर जिल्ह्यांत येलो अलर्ट जारी केला आहे. पुण्यातील घाट परिसरात आज मुसळधार पावसाचा अंदाज असल्यानं येथेही ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुण्याशिवाय रायगड, Ratnagiri, sindhudurg, सातारा या जिल्ह्यांमध्येही ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, धुळे, नंदुरबार, नाशिक, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला असून इथे येलो अलर्ट देण्यात आला आहे. kokan, गोवा आणि विदर्भात आज बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आज एक जुलै रोजी रायगड, Ratnagiri जिल्ह्यात व पुणे जिल्ह्यात घाट विभागात, एक जुलैला नंदुरबार, पालघर जिल्ह्यासह sindhudurg जिल्ह्यात तसेच सातारा जिल्ह्याच्या घाट विभागात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. तर पाच दिवस कोकणात बहुतांश जिल्ह्यात, मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी, विदर्भातही चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. या काळात ताशी वीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वादळी वाऱ्यांसह पाऊस पडण्याची शक्यता देखील असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इन्स्टा.